शिवसेनेच्या 13 पैकी 6 खासदाराबद्दल जनतेमध्ये नाराजी असल्याचं भाजपकडून सांगण्यात आलं आहे. त्यासाठी भाजपनं सर्वेक्षणाचा अहवाल दिला आहे. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, वाशीत यवतमाळचा खासदार भावना गवळी, वायव्य मुंबईचे खासदार गजानन कीर्तिकर यांच्यासह अनेक दोन खासदारांविरोधात जनतेच्या मनात रोष असल्याचे भाजपने सांगितले आहे. त्यामुळे शिंदेंना या मतदारसंघात उमेदवार बदलावेत अशी अट केंद्रीय गृहमंत्री अमित शहाने शिंदेसमोर ठेवली आहे. आज दिल्लीत होणाऱ्या बैठकीत यावर चर्चा होणार असल्याचे वृत्त दिव्य मराठीने सांगितले. महायुती जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. भाजप आधी शिंदेंना अधिक जागा सोडण्यास तयार नव्हता. मात्र आता भाजप शिंदेच्या अर्धा डझन खासदारांच्या उमेदवारीला थेट विरोध दर्शवला आहे. या खासदारांच्या जागी इतरांना उमेदवारी द्या अशी अटच भाजपने घातल्यात आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री यांनी उमेदवार बदलण्यास विरोध दर्शवला, त्यावर उमेदवार बदला अन्यथा चर्चा पुढे जाणार नाही अशी भूमिका भाजपकडून घेण्यात आली. त्यावर आता शिंदेसमोर उमेदवार बदलण्याखेरीज पर्याय उरलेला नाही. आज दिल्लीतील होणाऱ्या बैठकीत शिंदे काय भूमिका घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. अजित पवारांनाही उमेदवार बदलावा लागणार. Loksabha निवडणुकीत 9 जागा लढवण्यास राष्ट्रवादी उत्सुक आहे. मात्र भाजपकडून त्यांना 3 ते 4 जागा दिल्या जाऊ शकतात अशी अजित पवारांसोबत सध्या लोकसभेचे केवळ एकमेव खासदार आहे. प्रदेशाध्यक्ष जबाबदारी असलेले सुनील तटकरे रायगडचे खासदार आहेत, पण भाजपने त्यांच्या उमेदवारी देखील विरोध केला आहे. तटकरेऐवजी दुसरा उमेदवार द्या अशी भूमिका भाजपने घेतली आहे. त्यावेळेस तटकरेंचा पत्ता कट होणार अशी दाट शक्यता दिसून येत आहे. यावर भाजप आता shinde gut आणि अजित पवार गटाचे पत्ते कट आहे का, यावर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो.